पहिल्यांदा दोन्ही हाताला जरा पाहुणे आलेले आहेत आणि शक्यतो सर्व पंचांना एक विनंती, पवळे सर सर्व आतमध्ये थांबलेले कुस्ती इथं समोर लावून घ्या, जेणेकरून पाहुण्यांना आतमध्ये हुडकायला अवघड जाते.
हा
कुस्ती कोणती चाल लागणार आहे ते सगळ्या कुस्त्या इथं पुढे लावून घ्या.
बरोबर बरोबर. कुस्तीला प्रारंभ होतोय, सलामी दिली जाते. एक तगडी कुस्ती आखाड्यात लागते. साहिल आंद्रे हात वरती कर. शाबास. औंध कुस्ती संकुलन मंथन मराठे शंभूराजे व्यायामशाळा भुको आणि ही कुस्ती लखन सेठ जाधव युवा उद्योजक. धन्यवाद लखन सेठ. आज आपण अकरा हजार रुपये इनामाची कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. खरोखर हे पुण्यात्मक पुण्य आहे. आटे तटेच्या कुस्त्या, जोडी जोड आणि तोडीस तोडाच्या कुस्त्या.
लखन शे वैभव शिंदे, कृष्णा बारमुख, चला की आखाड्यात.
एक मिनिट सर.
हा, या ठिकाणी पहिलवान हनुमंत नांगरे, पुणा पोलीस, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा कुस्ती महासंघाचे अध्यक्ष पैलवान अक्षय नांगरे, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
आणि आता कब्जा गेला उमेश निंबाळकर कर. उमेश निंबाळकर आणि निखिल माने, नरेश सेठ भरम सरपंच यांनी पुरस्कृत. अरे बापरे, एक चार.
म्युझिक नकाच लावू, कॉपीराईट येत असतो. लाईव्ह मैदान चालू आहे, माफ करा पण विनंती थोडी. हा हा रेकॉर्डिंग चालू आहे, ते नंतर टाकताना कॉपीराईट पडतो.
हो बरोबर.
या ठिकाणी धरण विभाग राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष विजय शेठ कानगुडे, त्याचप्रमाणे माजी सरपंच बेलावडे गावचे विजय शेठ येनपुरे, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र शिंदे या ठिकाणी उपस्थित होत आहेत आणि त्यांना आखाड्यावरती घेऊन येत आहेत संतोषभाऊ डोरे आणि संपतभाऊ दळवी. या ठिकाणी विजय शेठ कानगुडे अध्यक्ष धरण विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, विजय शेठ येनपुरे सरपंच माजी सरपंच बेलावडे गाव, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र शेठ शिंदे आणि पाहुण्यांना व्यासपीठावरती घेऊन येत आहेत संतोषभाऊ डोरे आणि संपतभाऊ दळवी. रणहलगीच्या निनादामध्ये कानगुडे साहेब, येनपुरे साहेब आणि शिंदे साहेबांचं आगमन होत आहे.
शाबास. आणि कुस्ती लागते.
वैभव शिंदे विरुद्ध कृष्णा बारमुख ही कुस्ती शांताराम दादा शिर्के हॉटेल दुर्वा यांच्याकडून पुरस्कृत आहे. शांताराम दादा शिर्के आपण कुस्ती लावायला चला आखाड्यात. एक्केचाळीस नंबरची कुस्ती
एक्केचाळीस नंबर कुस्ती आखाड्यात लागलेली.
शांताराम दादा शिर्के.
वा शाबास हलगे बहादर.
त्यांचे चिरंजीव दिलीप शेठ शिर्के यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे. या ठिकाणी विजय शेठ कानगुडे, अध्यक्ष धरण विभाग राष्ट्रवादी काँग्रेस, विजय शेठ एनपुरे माजी सरपंच बेलावडे गाव, रवींद्रजी शिंदे सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मान्यवर पाहुण्यांचं मल्लिकार्जुन कुस्ती दंगलच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत. नाना शिर्के यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. नाना चला आखाड्यामध्ये. पुढची कुस्ती सोहा मांगरे साहिल निंबाळकर. सोहा मांगरे साहिल निंबाळकर पहिला पुकार. बाजीराव मांडेकर उद्योजक यांच्याकडून अकरा हजार रुपये इनाम आहे. सोहा मांगरे पलीकडे छडी टांग लावतोय
हो शाबास
आणि इकडे जांभलेल्या कुस्तीमध्ये सागर जांभूळकर साईबाबा कुस्ती संकुलन नागेश राक्षेंचा पट्टा विजय झाला.
शाबास.
सोहा मांगरे साहिल निंबाळकर पहिला पुकार. सोहा मांगरे साहिल निंबाळकर. सोहा मांगरे आला का?
निखिल
सोहा मांगरे हात वर करा. हनुमान आकडा सोहा मांगरे आला का? सोहम साहिल निंबाळकर सह्याद्री संकुलन पहिला पुकार. साहिल निंबाळकर सोहा मांगरे.
सन्माननीय शांताराम दादा शिर्के आपला या ठिकाणी सन्मान होतोय. या ठिकाणी नाना शिर्के आपणास विनंती, आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण या ठिकाणी यायचे.
हितेश पवळे प्रेम माजिरे ही कुस्ती बबन वसंत बबन पिंगळे यांच्याकडून पुरस्कृत आहे अकरा हजार रुपये. हितेश पवळे प्रेम माजिरे, मुन्ना हिंगे ओंकार पटोळे जयशेठ बिरजे उद्योजक यांच्याकडून अकरा हजार रुपये.
हो
केशव पवार होता ओंकार निगडे, संदीप शेठ शिर्के चेअरमन कोंडावळे यांच्याकडून अकरा हजार रुपये. सर्व पैलवान तयार राहा.
पहिलवान हनुमंत मांगरे आपणास विनंती, आपण या ठिकाणी आज सन्मान देण्यासाठी यायचे.
अमित भाऊ, अमित भाऊ, या महाराष्ट्राची गेले पस्तीस वर्ष कुस्ती कॉमेंट्रीच्या माध्यमातून ज्यांनी सेवा केली असे राजाभाऊ देवकाते धाराशिव वरून या कुस्ती मैदानासाठी उपस्थित होत आहेत.
फोटोग्राफर.
अमित भाऊ पिंगळे त्यांना घेऊन येत आहेत. निखिल भाऊ रुकर त्यांना घेऊन येत आहेत.
बस बस.
या ठिकाणी ॲडव्होकेट प्रशांत भाऊ जोरी, योगेश शेठ गुप्ते सरपंच अकोले,
हो हो.
त्याचप्रमाणे एकनाथजी जोरी आपण उपस्थित झाला. सर्वांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
अमित भाऊ, अमित भाऊ आखाड्यात घेऊन या. हो हलगेवाले दोन मिनिटं या, सर्वजण आखाड्यात या. हे पहा या महाराष्ट्राचे, अरे हलगेवाले थांबा की मला बोलू दे. या महाराष्ट्राचे पहिले कुस्ती निवेदक बापूसाहेब राडे, बापूसाहेब राडे नंतर शंकरांना पुजारी यांच्या माध्यमातून कुस्तीला प्रेरणा मिळाली आणि या महाराष्ट्रातले तीन नंबरचे कुस्ती निवेदक राजाभाऊ देवकाते आज विशेष धाराशिववरून अमित भाऊ पिंगळे कोण आहेत आणि कसलं मैदान घेतात बघण्यासाठी आले. टाळ्या करा सर्वांनी. आज आपल्या मैदानची ख्याती धाराशिव जिल्ह्यामध्ये निर्माण झाली आणि त्यांचा सर्व मित्र परिवार धाराशिववरून विशेष कुस्ती मैदान पाहण्यासाठी आलेले. खरोखर जीवनात येऊन जे काम केलेलं आहे लाल मातीसाठी, ते काम खऱ्या अर्थानं सत्य आहे याची प्रचिती आज आलेली आहे.
धन्यवाद. ॲडव्होकेट प्रशांतजी जोरी सरपंच आपलं या ठिकाणी स्वागत आहे. अकोल्याचे सरपंच योगेश शेठ कुरपे, त्याचप्रमाणे एकनाथ शेठ जोरी, सत्यशेठ संबळे आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात.
बस
आपलं हार्दिक स्वागत आहे.
बस बस
पुणे पोलीस ईश्वर शेठ भिकुले आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. ईश्वर शेठ भिकुले विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचंय.
बस.
वसंत शेठ सुर्वे आपणही व्यासपीठावरती यायचे, आपले सहर्ष स्वागत आहे.
हो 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 हो. आणि राजाभाऊ देवकाते यांचा अमित भाऊ पिंगळे यांच्या शुभहस्ते आखाड्यावरती सन्मान होतोय. अमित भाऊ, माझी शंभर रुपयाला कुस्ती लागत होती त्यावेळेस ही कॉमेंट्री करत होते. बस. राजाभाऊ देवकाते यांनी माझी हवा करावी, माझं नाव घ्यावं ही लय मोठी इच्छा असायची आमची त्यांच्याकडे. खरोखर आज राजाभाऊ देवकाते विशेष या मैदानासाठी उपस्थित राहिले, त्यांचा सर्व मित्र परिवार घेऊन, त्याबद्दल अमित भाऊ पिंगळे आणि त्यांच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने राजाभाऊ देवकाते या महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ कुस्ती निवेदक, गेले पस्तीस वर्ष हा माणूस कुस्तीची कॉमेंट्री करतोय. सोळा हा हारातला दोरा असतो. फुलं कितीही सुंदर असले तरी त्याला गुंफण्याचं काम हा निवेदक करत असतो.
शंभू ढोरे, साईराज दगडे, चला छोटे पैलवान. तिकडं आक्रमक होतोय साहिल आंद्रे, कब्जा घेतलेला आहे. इकडं उमेश निंबाळकरनं पौडच्या पैलवांना कब्जा घेतलेला आहे. ॲडव्होकेट प्रशांतजी जोरी सरपंच संबळे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
बस बस.
एक एक चढवण्याचं काम चालू आहे. डाव प्रतिडाव चालू आहे. भव्य आणि दिव्य असं मैदान. जोडी जोड आणि सोडीच्या कुस्त्या.
प्रशांत शेठ जोरी ॲडव्होकेट आप्पा शेडगे आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे.
वाह,
ॲडव्होकेट प्रशांत भाऊ जोरी, सरपंच संमेय, त्याचप्रमाणे सरपंच अकोल्याचे योगेश भाऊ कुरपे, एकनाथ भाऊ जोरी, सध्या शेठ संमे, आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
आटे तटीचा.
हितेश सर फक्त कुस्त्या पकडतो.
हा ठीक आहे.
हितेश पवळे, प्रेम माजिरे पहिला पुकार. मुन्ना हिंगे, ओंकार पाटोळे पहिला पुकार. हितेश पवळे, प्रेम माजिरे दुसरा पुकार. हितेश पवळे, प्रेम माजिरे ही कुस्ती वसंत भवन पिंगळे उद्योजक यांच्याकडून अकरा हजार रुपये इनाम या कुस्तीवरती. वसंत भवन पिंगळे आपण कुस्ती लावायला आखाड्यावरती चला.
अतिशय चांगली कुस्ती चालू आहे. निखिल मानेची बघण्यासारखी कुस्ती मैदानावरती चालू आहे. या मैदानाचं खास आकर्षण असणारी कुस्ती आहे. पैलवान निखिल माने विरुद्ध उमेश निंबाळकर. नरेश सेठ भरत यांनी अकरा हजार रुपये इनाम या कुस्तीसाठी ठेवलेला आहे. हे सत्पात्री दान आहे, हे पुण्यात्मक पुण्य आहे.
राहुल तलाठी सर आपण उपस्थित झालात, आपलं हार्दिक स्वागत आहे. आपल्या वतीने मगाशी एक पाच हजार रुपये इनामाची पुरस्कृत कुस्ती होती. आपलं कुस्ती मैदानच्या वतीने मनापासून धन्यवाद. हितेश पवळे हातवर करा. प्रेम माजिरे, हितेश हातवर कर. मुन्ना हिंगे हातवर कर. ओंकार पाटोळे ही कुस्ती जयेश शेठ बिर्जे यांच्याकडून पुरस्कृत आहे. अकरा हजार रुपये इनामावरती जयेश शेठ बिर्जे आपण कुस्ती लावायला आकड्यात चला. मोहर सर, जयेश शेठ बिर्जे यांच्याकडून अकरा हजार कुस्ती चालू करा ती. मुन्ना हिंगे सह्याद्री कुस्ती संकुलनाचा मावळ तालुक्यातला पिंपळ खुट्याचा आणि ओंकार पाटोळे गंगावेस तालीम. जयेश शेठ बिर्जे यांच्याकडून पुरस्कृत कुस्ती आहे. त्याकडे जायचं मोहन सर. अक्षय घारे आपण कुस्ती लावण्यासाठी चला आखाड्यामध्ये. हा अक्षय घारे चला कुस्ती लावण्यासाठी. मुन्ना हिंगे विरुद्ध ओंकार पाटोळे. मोहन सर नवीन कुस्ती जोडायला पुढे यायचं.
हॅलो सर, एक मिनिट सन्मान.
हितेश पवळे गैरहजर असल्यामुळे पैलवान प्रेम माजिरे बरोबर कोण कुस्ती करणार असाल तर ताबडतोब या. हा,
सर एक मिनिट. सन्माननीय आकाश शेडगे आपला या ठिकाणी सन्मान होतोय. या सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी आपण या ठिकाणी यायचे, त्यांना सन्मानित करायचं आहे.
सर.
पहिला नरेंद्र मारणे, आपणास विनंती की त्यांना सन्मानित करायचंय.
आणि विशेष डबल कुस्ती कोणाची असेल तर येऊ नका.
युवराज सर, एक सलाम सलामीची कुस्ती हँडल वरती बघा.
हा
शंभू ढोरे दिगंबरनाथ कुस्ती संकुलन पौड विरुद्ध साईराज दगडे खालकर तालीम. ही कुस्ती अमित भाऊंच्या हातावर आहे आता.
फोटोग्राफर स्टेज कडे.
एक गर्दी.
नाही तर तसं कुस्तीची मैदानं फिरल्याशिवाय कुणाची कुस्ती कोणावर घ्यायची हे लक्षात येत नाही. आणि दोन छोटी मुलं आखाड्यात आले. पैलवान शंभू ढोरे हात वरती करा, शाबास. दिगंबरनाथ कुस्ती संकुलन आणि साईराज दगडे हात वरती करा. सलामीची कुस्ती होती. शंभू ढोरे कुणाचा चिरंजीव?
शंभू ढोरे संतोषी ढोरेंचा चिरंजीव आहे.
संतोजी ढोरे यांचा चिरंजीव शंभू आणि साईराज दगडे खालकर तालमीचा पैलवान आहे. आणि ही कुस्ती लावण्यासाठी
मुरकुटे वस्ताद, बिकुले वस्ताद.
बिकोले वस्ताद आपण आखाड्यात या कुस्ती लावण्यासाठी.